हाय, हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आशा करते की छानच असाल. संक्रांत आली आहे तर गुळपोळी तर झालीच पाहिजे. तर मग आज आपण त्याच्यासाठी लागणारं सारण कसं करायचं ते प पाहूया. तर त्यासाठी मी अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत. ते छान एका कढईमध्ये मी कोरडेच भाजून घेत आहे. आणि ते खमंग असे भाजून झाले की मग मी त्याची भरड काढून घेतलेली आहे. तीळ खूप बारीक नाही करायचे, त्याची भरडच आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग मी त्याच कढईमध्ये अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे. तेलही छान आपल्याला कडू द्यायचं आहे. जर गुळपोळीचं सारण आपल्याला बरेच दिवस टिकवायचं असेल तर तेल छान कडू द्यायचं आहे आणि तीळही एकदम खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग मी त्या तेलामध्ये साधारणतः पाऊण वाटी असं बेसन घातलेलं आहे आणि मग ते छान हलवून घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर मग मी तेवढ्याच प्रमाणात गूळही त्याच्यामध्ये घातलेला आहे. गूळ पूर्णपणे आपल्याला वितळू द्यायचा आहे. नंतर आपल्याला कढई खाली घेऊन छान पद्धतीने ते सगळं एकजीव झाल्यानंतर आपण जो तिळाचा कूट बनवला होता तो वरून त्याच्यामध्ये घालायचा आहे. तिळाची भरड घालून घेतल्यानंतर आपल्याला ती भरड पूर्णपणे गूळ आणि बेसनमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. सगळं एकजीव करून झाल्यानंतर मी ते थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर त्याचे अशा पद्धतीने मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. मग ते तुम्ही जेव्हा हवे असतील तेव्हा त्याचा वापर करू शकता. आता मी चपातीच्या कणकेचा छोटा गोळा बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हाताने तेल पसरवलेलं आहे. असं केल्यानं आपलं जे गुळपोळीचं सारण आहे ते पूर्ण चपातीभर पसरून जाईल. आणि मग मी नेहमीप्रमाणे त्याची छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. वरून तूप लावून तुम्ही गुळपोळी खाऊ शकता. हे सारण साधारणतः दोन ते तीन महिने सहज टिकू शकेल. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.